तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. त्यावेळी मी रात्री माझ्या मित्रासोबत गावच्याच एका पुलावर गेलो होतो. प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या समस्या असतात आणि त्यावर मात करण्याची किंवा त्यांना सामोरे जाण्याची प्रत्येकाची आपली आपली पद्धत असते. मलाही त्या रात्री या सर्वापासून काही काळ लांब राहून निसर्गासोबत वेळ घालवायची इच्छा झाली. मी माझ्या मित्राला हे सांगताच तो लगेच एका पायावर तयार झाला. त्याने त्याचं औषधही सोबतच आणलं होतं, पण मी मात्र माझ्यासोबत कोल्ड्रिंकची बाटली घेऊन होतो. आम्ही दोघं एकाच बाईकवर बसून नदीवरच्या पुलावर आलो. पुलावरच्या भिंतीच्या उघड्या भागातून आम्ही आमचे पाय बाहेर काढून बसलो होतो. माझा मित्र तिथे त्याने आणलेली बाटली तोंडाला लावून होता आणि मग मी देखील सोबत आणलेल्या कोल्ड्रिंकचे एक एक घोट घेत निसर्गाचे सौंदर्य अनुभवत होतो. संथ वाहणारे नदीचे पाणी, त्यात संपूर्ण चंद्राचं पडलेलं ते प्रतिबिंब, त्यात मध्येच हळूवार येणारी वाऱ्याची झुळूक, तेव्हा जंगलातून येणारा रातकिड्यांचा आवाजही पुलापर्यंत येताच काहीसा निर्मळ बनत होता. जणू निसर्गाचं पाठी एकाच तालात पार्श्वसंगीत चालू असावं. सगळंच किती शांत, मनाचा थकवा दूर करणारं होतं. तोच माझ्या मित्राच्या अचानक ओरडण्याने माझी तंद्रीच तुटली. तो अचानकच आरडाओरड करत बसल्या बसल्याच मागे सरकला. माझा पाय, माझा पाय असं तो काहीतरी विचित्र बरळू लागला. मला माहीत होतं तो प्यायला होता, पण तो अजूनही शुद्धीतच होता. काय रे, असं ओरडायला काय झालं? पाय, माझा पाय, कोणीतरी माझा पाय पुलाखालून घट्ट पकडला होता. हे ऐकताच घाबरून मी माझेही पुलावरून खाली सोडलेले पाय झटकन मागे घेतले. रात्रीच्या वेळी असं अचानक काही कानी पडलं तर साहजिकच कोणालाही भीती वाटलीच असती. मी देखील क्षणभर घाबरलो. माझी नजर नदीवरच्या पात्रावर गेली. इतका वेळ मनाला आनंद देणारं संपूर्ण चंद्राचं पाण्यात पडलेलं प्रतिबिंब मला त्या दिवशी पौर्णिमा असल्याची जाणीव करून गेलं. मी स्वतःला समजावू लागलो, आपण कुठे या दारुड्याच्या बोलण्यात आलो. तोच माझ्या कानांवर भयानक किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. मी झटकन पाठी वळून पाहिले तर पुलाच्या दुसऱ्या टोकावर मला एक बाई उभी असलेली दिसली. तिला पाहून तर माझी चांगलीच टरकली. मी मित्राच्या बाईकवर बसलो, त्यालाही पाठी बसवलं आणि मी बाईक त्या पुलावरून खाली आणली.
मी लांबून मुद्दामून वळून त्या बाईकडे पाहू लागलो, पण तोच ती तिथून गायब झाली होती. या घटनेनंतर काही गावकऱ्यांकडून मला कळलं की नदीवरचा तो पूल तर झपाटलेला आहे. त्या पुलावर अनेकांना एका बाईच्या आत्म्याचा वावर दिसला आहे. आम्ही सुट्टीनिमित्त एका हॉटेलवर थांबलो होतो. थंडीचे दिवस होते, रात्रीची वेळ होती. तिथे आम्ही सर्व नातेवाईक मिळून एकूण आठ जण होतो. थंडीचे दिवस असल्यामुळे आमचा रात्रीचा कॅम्प फायरचा प्लॅनिंग होता. आम्ही रात्री उशिरापर्यंत तिथे होतो. गप्पा गाणी यात रात्रीचे बारा कधी वाजले आमचं आम्हालाच कळलं नाही. मी एक नंबरला जाण्यासाठी तिथून उठलो. हॉटेलतर्फे हॉटेल बाहेरही टॉयलेटची सोय केली होती, म्हणून मी एकटाच उठून तिथे गेलो. घरच्यांनीही काही प्रश्न केला नाही, पण तिथून येत असताना मला टॉयलेटच्या बाजूला एक काळा कुट्ट माणूस उभा दिसला. अंधारात त्याचे फक्त डोळे आणि दात तेवढे स्पष्ट दिसत होते. मी आधी तर त्याला तिथे उभा असलेला पाहून घाबरलोच. मी त्याकडे दुर्लक्ष करून हॉटेलजवळ जाऊ लागलो. तोच त्याने मला हाक मारली, तुला मोठी शेकोटी पाहायची आहे का? त्यावेळी मी नऊ दहा वर्षांचा होतो असेन. सहसा मी असा अनोळखी माणसांशी कधीच बोलत नव्हतो, पण त्या रात्री मी का कुणास ठाऊक त्याला लगेचच उत्तर दिले, मोठी शेकोटी? हो, मला पाहायची आहे शेकोटी. हे ऐकून तो सरळ मागे वळला. मागे वळत असताना एक विचित्र हास्य मी त्याच्या चेहऱ्यावर पाहिलं होतं. तो सरळ चालत राहिला आणि म्हणाला, ये माझ्यासोबत. मला त्याने विचार करायला वेळच दिला नाही. मला वाटलं जर का मी त्याच्या पाठून गेलो नाही तर तो तिथून एकटाच निघून जाईल, म्हणून मी कसलाही विचार न करता त्याच्या पाठून सरळ चालतच राहिलो. त्या विराण अनोळख्या पायवाटेवरून चालत असताना मला अचानकच कोणाची तरी हाक ऐकू आली. म्हणून मी पाठी वळून पाहिलं तर पाठून हॉटेलचा एक कर्मचारी धावत माझ्या दिशेने येत होता. त्याच्या पाठून माझ्या घरचेही धावत आले. काय रे, कुठे चालला आहेस? माझ्या आईने मला विचारले. मी तर या काकांसोबत शेकोटी बघायला चाललो होतो, असं म्हणत मी पाठी पाहिलं तर तो माणूस कुठे गायब झाला होता. कोण काका? कुठे आहे कोणी? माझी नजर अजूनही त्या व्यक्तीला तिथे शोधत होती. तेवढ्यात हॉटेल कर्मचारी माझ्या आईला म्हणाला, मॅडम चलो यहाँ से, यहाँ पे इतनी रात को ठहरना अच्छा नहीं, ये रास्ता आगे शमशान जाता है.
हे ऐकून माझ्या अंगावर शहाराच आला. मला त्यावेळी ते कळलं नाही, पण आज जेव्हा मी याचा विचार करतो तेव्हा त्या माणसाच्या बोलण्यामागची भयानकता मला जाणवते. तो म्हणत असलेल्या मोठ्या शेकोटी याचा अर्थ स्मशानातील चितेशी तर नव्हता. मी एका प्रायव्हेट क्लासवर वॉचमनच्या कामाला होतो तेव्हाची ही घटना. ती एक स्वतंत्र इमारत होती. खाली एक तळमजला आणि त्यावर अजून एक मजला. मी तिथे रात्रपाळीसाठी थांबलो होतो. ती इमारत मूळ रस्त्यापासून थोडी आत असल्यामुळे आणि आसपास सगळी ऑफिस असल्यामुळे रात्रीचं तिथे भयान वातावरण असे. सकाळी साडेसात ते रात्री साडेआठ याच दरम्यान तिथे माणसांची वर्दळ असे, पण त्यानंतर तिथे साधं कुत्रंही थांबत नसे. त्यामुळे तिथल्या रात्री या मला तरी बऱ्याच मोठ्या वाटत असत. रात्रीचे साधारण साडेबारा एक वाजले असतील. त्या रात्री मी गेटपाशीच बसून मोबाईल चाळत होतो तेव्हा अचानकच मला आतून काहीतरी पडल्याचा आवाज आला. आवाज मला स्पष्ट ऐकू आला होता. सुरुवातीला तर मी काहीसा घाबरलोच, पण माझं काम हे मला करावंच लागणार होतं. मी अर्धवट झाकलेलं शटर वर केलं. आतील काचेचा दरवाजा आत ढकलून मी त्या इमारतीत शिरलो. समोर हॉल सदृश्य ओपन परिसर होता. बाजूलाच रिसेप्शन ऑफिस होतं. तिथूनच वरच्या मजल्यावर जायला पायऱ्या केल्या होत्या. तिथला बहुतांश भाग हा काचेचा असल्यामुळे तिथे उभं राहून एकाच नजरेत बराचसा भाग कव्हर केला जाऊ शकत होता. मी इथे तिथे पाहिलं. मला तिथे लाईटीचा स्विच काही सापडत नव्हता. सगळीकडे गडद अंधार होता. माझ्याकडे मोठी टॉर्च होती. त्या टॉर्चच्याच उजेडात मी सगळीकडे पाहण्याचा प्रयत्न करत होतो. तेव्हाच मला समोर एक खुर्ची हलताना दिसली. सगळीकडे एसी असल्यामुळे तिथे एकही पंखा नव्हता, ना कुठे खिडक्या होत्या. मग ती खुर्ची अचानक हलली कशी? माझ्या हातात वॉचमनची काठी होती. मी त्यावरची माझी पकड घट्ट केली आणि टॉर्चच्या उजेडात तिथूनच आतवर प्रकाश मारू लागलो. माझ्या हातातील टॉर्चचा प्रकाश तिथला कोपरान कोपरा शोधत होता. तोच मला खटखट असा वरून आवाज आला. म्हणून मग मी पायऱ्यांवरून वरच्या माळ्यावर उजेड मारला आणि तिथे मला जे दिसलं त्याने माझी बोबडीच वळाली. वरच्या माळ्यावर एक काळी मानवी सावली उभी होती. टॉर्चचा उजेड मारला तरी ती सावली तिच्या काळ्या कुट्ट रूपात होती, पण तिचे लाल डोळे छोट्या बल्बप्रमाणे चमकत होते. मी थरथरत वेड्यासारखा त्याकडे पाहत राहिलो. तिथे ती सावली मात्र तिच्या कमरेतून हळूहळू वाकत ओणवी झाली होती आणि अचानकच वाकून ती पायऱ्यांवरून माझ्याच दिशेने तिच्या चार पायांवर धावत सुटली.
मीही घाबरून धावत बाहेर आलो. काचेचा दरवाजा झटकन लावून मी त्या इमारतीचं शटर पूर्ण खाली केलं. मी तसाच शेजारच्या इमारतीकडे गेलो. तिथल्या वॉचमनला सगळा प्रकार सांगितला आणि त्याच्यासोबत मी पुन्हा तिथे आलो. यावेळी आम्ही दोघांनी त्या इमारतीत प्रवेश केला. सगळीकडे शोधलं, पण ती व्यक्ती किंवा आकृती आम्हाला कुठेच दिसली नाही. तरीही माझं यावर समाधान झालं नाही, म्हणून मी दुसऱ्या दिवशी हे तिथल्या सुपरवायझरला सांगितलं. म्हणून मग त्यांनी तिथला सीसीटीव्ही चेक केला. त्यात संपूर्ण घटना कैद झाली होती, पण मी पाहिलेली ती आकृती कॅमेऱ्यात कुठेच दिसत नव्हती. त्यावेळी तिथल्या एका कॅमेऱ्यात मात्र आम्हाला एक विचित्र गोष्ट जाणवली. सिग्नल गेल्यावर जसा टीव्ही अधूनमधून चालू बंद होतो, तिथला एक कॅमेराही त्या घटनेच्या काळात तसाच काहीसा करत होता. जणू तिथे एखादी चुंबकीय शक्ती असावी जी तिथल्या कॅमेऱ्यावर परिणाम करत होती.
तो एक भास होता.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.